महंत रामगिरी महाराज यांचे आक्षेपार्ह व्हिडिओ सोशल मीडियावरून काढून टाका असे हायकोर्टानं आदेश दिलेत. प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्याबाबत चुकीचं विधान केल्याचा आरोप महंत रामगिरी महाराज यांच्यावर आहे. महंत रामगिरी महाराज यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय, ज्यामुळे मोहम्मद पैगंबर आणि मुस्लिम समाजाची बदनामी होतीये. याबाबत मुंबई पोलीस आयुक्त आणि कांदिवली पोलिसांकडे याची रीतसर तक्रार करण्यात आली आहे. मात्र पोलीस काहीच कारवाई करत नाहीये. तेव्हा न्यायालयानंच या प्रकरणी गुन्हा नोंदवण्याचे आदेश देत महंत रामगिरी महाराज यांचे आक्षेपार्ह व्हिडिओ सोशल मीडियावरून काढून टाकण्याचे आदेश द्यावे अशी मागणी करत अमीन इद्रिसी यांनी हायकोर्टात याचिका दाखल केली. या याचिकेवर न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. यात रामगिरी महाराज यांच्या आक्षेपार्ह विधानामुळे दोन समाजात जातीय तेढ निर्माण होतीये. त्यातून सामाजिक सलोखा बिघडून गंभीर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे, असा दावा याचिकाकर्त्यांचे वकील एजाज नखवी यांनी केला. याची गंभीर दखल घेत महंत रामगिरी महाराज यांचे हे आक्षेपार्ह व्हिडिओ आता सोशल मीडियावरून काढून टाका असे थेट आदेश मुंबई उच्च न्यायालयाने मुंबई पोलिसांना दिलेत. हायकोर्टाने हे व्हिडिओ तात्काळ हटवण्याचे आदेश देत पुढील सुनावणी 2 आठवड्यांसाठी तहकूब केली आहे. Bureau report, news today 24.